राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणजेच नॅशनल एज्युकेशन डे दरवर्षी अकरा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री आणि महान स्वातंत्र्य सैनिक मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. मौलाना अबुल कलाम आझाद हे एक महान विद्वान, कवी, पत्रकार आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी केवळ शिक्षणाचा प्रसारच केला नाही, तर आधुनिक भारताच्या शिक्षण प्रणालीचा पाया रचला. भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच I I tease, विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच U G C आणि अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद म्हणजेच A I C T E यांच्यासारख्या महत्त्वाच्या शैक्षणिक संस्थांच्या स्थापनेत यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचे मत होते की कोणत्याही राष्ट्राच्या प्रगतीसाठी शिक्षण हे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. शिक्षण हे राष्ट्राच्या प्रगतीचे साधन आहे, या त्यांच्या विचाराला मूर्त रूप देण्यासाठी हा दिवस समर्पित आहे. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.